अरे मम्मा,
काय ग पिल्लू?
ते पप्पा आलाय.
बघू बघू बघू.
आहा,
ठेवायचं कुठे?
माझ्या तिथे चोचायते
बांधायचे घरटे, ठेवायचे इथे.
चाचा तिथे.
आपण गाणं बनवलंय का नाही दोघींनी?
हा,
कसं कसं नंतर?
अरे चिमणे,
काय रे चिमण्या?
हा बघ मोत्याचा लाडू आणलाय.
बघू बघू बघू.
आहा, माझ्या तिथे चोचा तिथे
ठेवायचं कुठे? बांधायचे घरटे, ठेवायचं तिथे.
चोचा तिथे.
Done done done. आधी आणि आपण कसं बनवलं तीच दाखव म्हणून. अगं ए मम्मा, हा कसं कसं
तमाम मामा, तमाम मामा.
ते ठेव खाली, आधी बोलून दाखव तू.
नाही नाही
तू डब्बा पडल, डब्बा पडल, डब्बा पडल खाली. तू शान बाळ ना माझं? शान बाळ आहे का नाही तू माझं?
आ बरोबर.
तू शान बाळ आहे का नाही मला सांग.
आई
मग सांग. चल ये, दोघी दोघी म्हणूया, दोघी.
तमाम मला.
कसं कसं?
अरे चिमणे,
अगे मम्मा,
अरे मम्मा,
बोलून दाखव की ग चिनू, मग मी नाही नेणार तुला भूर. बसा, मी न पप्पा जाणार मग भूर. नाही बोलत तू? बरं ठीक आहे, जाते मी मग. जाऊ का? काम करू का? नाही बोलत तू? कसं म्हणते दाखव की मला गाणं.
तमाम दाखवते.
हां दाखव.
तमाम मला
हम्म, असू दे, ठेव तिथं, ठेव तिथं डब्बा, मी लावते नंतर. हां अगं मम्मा कसं म्हणते? बोलून दाखव की चिनू.
अरे मम्मा,
काय ग पिल्लू?
अरे मोत्याचा लाडू आणला.
बघू बघू बघू.
थांबा. आ
देव बाप्पा होय मोत्याचा लाडू. <laughs> बघू बघू बघू.
आ
ठेवायचा कुठे?
माझ्या तिथे छोट्या तिथे
बांधायचे घरटे आणि ठेवायचा तिथे.
छोट्या तिथे.
देवबाप्पाच्या जागेवर ठेवायचं आहे की नाही?
हा
हां, पाया पडली का तू?
पल्लीची आत्ता आत्ता तिला बोलत इथं
कधी कधी? हो ना, बचो बचो.
नाही ना तू
काय म्हणली?
तेव्हा आणायची.
शान आहे वे. अगं बाई, तुझा फ्रेंड आहे तो, है ना?
हा.
देवबाप्पा तुझा फ्रेंड आहे.
अरे मुंगी आली मुंगी.
अरे मुंगी आली, अरे मुंगी आली तुझ्याकडं.
तुझ्यात मुंगी आल्या.
हा, मुंगी आली तुझ्याकडं. मुंगीला नाही मारायचं.
बघ आता.
अगं बाई.
अय, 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 आता मुंगी आली.
होय.
सीतावत आली.
देवबाप्पाला काय नाही करत मुंगी.
काय झालं? काय झालं तुला? इथं बघ, माझ्यात लक्ष
देवबाप्पाला देवबाप्पाच्या मा जागेवर ठेव त्याला, जा.
तुझं.
जागेवर ठेव. शाना बाळ ना तू.
अरे मम्मा, तो माझा प्रेम आहे.
तो तुझा फ्रेंड आहे.
हा.
फ्रेंड आहे की, पण त्याला तिथं ठेवायचं, देवबाप्पा करायचा, पाया पडायचं.
नाही, तो माझा प्रेम आहे.
अगं तुझा फ्रेंड आहे की.
नाही.
बघू तुझा फ्रेंड दाखव मला. दाखव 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 दाखव, नीट दाखव, बघू माझ्या हातात.
एक आहे.
हा भूमीचा फ्रेंड. भूमीचा फ्रेंड कोण? श्री स्वामी समर्थ आहे का नाही? या झोपली, उठ तू, धर तुझ्या फ्रेंडला घे बाई.